नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी सिंधुदुर्गातून आहे. राज्याचे बंदर विकास राज्यमंत्री abdul sattar यांनी आपल्या सिंधुदुर्ग दौऱ्यात वादग्रस्त वक्तव्य केल्यानं नवा वाद निर्माण झालाय. सत्तारांनी माफी मागितली नाही तर व्यापारी महासंघ सत्ता सत्तारांच्या विरोधात राज्यभर आंदोलन उभं करेल असा इशारा सिंधुदुर्ग व्यापारी महासंघानं दिलाय. सत्तार दोन दिवसांपूर्वी सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर असताना त्यांनी रेडी बंदरला भेट देऊन पाहणी केली. त्यावेळी बंदर अधिकारी गैरहजर राहिल्यानं त्यांनी सिंधुदुर्ग सीईओंना फोन करून मला काय किराणा व्यापारी समजलात का अशा शब्दात त्यांनी कान उघडणी केली. सत्तारांचे नेमकं हेच वाक्य आता वादग्रस्त ठरलंय. किराणा व्यापारी संतप्त झालेत, तर दुसरीकडे भाजपचे प्रदेश सचिव प्रमोद जठार यांनीही या वादात आता उडी घेतली आहे. त्यामुळे याला राजकीय वळण मिळालंय.
शासकीय अधिकारी नाहीये. तुमच्यासारखा तुमच्यासारखा एक I S officer इतक्या बेजबाबदारपणाने ड्युट्या लावतो, तुम्हाला काही समजत नाही. तुम्ही तर आम्हाला किराणा दुकान समजले. आम्ही लोकप्रतिनिधी आहेत आणि सरकार आहे. सरकारचे हे हाल असेल तर बाकी लोकांचे काय हाल असेल?
दिनेश केळुसकर आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. दिनेश, या वादग्रस्त वक्तव्याच्या नंतर नेमके काय पडसाद उमटतायत?
विशाल विलास, abdul sattar हे रविवारी दौऱ्यावर होते सिंधुदुर्गच्या आणि त्यांनी रेडी बंदराला भेट दिलेली होती तिथल्या सगळ्या समस्यांची पाहणी करण्यासाठी. त्यावेळी बंदर अधिकारी तिथे हजर नव्हते, यासाठी त्यांनी सीईओना फोन लावला. त्यानंतर त्यांनी बोलताना असं म्हटलं की तुम्ही मला किराणा दुकानदार समजलात काय? नेमका याच वाक्याचा आधार घेत सिंधुदुर्गच्या व्यापारी महासंघाने निषेध व्यक्त केलाय त्यांच्या वक्तव्याचा आणि या संतप्त झालेल्या व्यापाऱ्यांनी सत्तारांनी या विधानाबद्दल माफी मागावी, नाहीतर आपण राज्यभर आंदोलन करू असा इशाराही दिलेला आहे. पण त्याचबरोबर भाजपचे जे प्रदेश सचिव आहेत प्रमोद जठार त्यांनी या सत्तारांच्या विधानाचाही निषेध केला आणि अब्दुल सत्तारांवर खूप तिखट शब्दात टीका केलेली आहे आणि व्यापारी संघाला आपला पाठिंबा दिलेला आहे.
बर,
सत्तारांच्या सगळ्या या वक्तव्याचा निषेध तर त्यांनी केलाच, परंतु सत्तारांना सुद्धा खूप खरमरीत भाषेत त्यांनी टीका केलेली आहे आणि त्यामुळे आता या सगळ्या वादाला राजकीय स्वरूप आलेलं आहे आणि काही पुढचे काही दिवस हा असाच वाद सुरू राहणार आहे.
धन्यवाद दिनेश, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. राज्यमंत्री abdul sattar नव्या वादात अडकलेले आहेत. यावेळी त्यांचं एक वादग्रस्त वक्तव्य सध्या अनेकांना रुचलेलं दिसत नाहीये, विशेषतः व्यापाऱ्यांना हे रुचलेलं दिसत नाहीये आणि त्यामुळेच आता व्यापारी या त्यांच्या वक्तव्याच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत. सिंधुदुर्गमध्ये जाऊन त्यांनी सांगितलेलं होतं. आपण सत्तारांचं ते वक्तव्य काय होतं नेमकं ते ऐकूयात. ते वादग्रस्त वक्तव्य काय होतं?
कोणी शासकीय अधिकारी नाहीये. तुमच्यासारखा तुमच्यासारखा एक I S officer इतक्या बेजबाबदारपणाने ड्युट्या लावतो, तुम्हाला काही समजत नाही. तुम्ही तर आम्हाला किराणा दुकान समजले. आम्ही लोकप्रतिनिधी आहेत आणि सरकार आहे. सरकारचे हे हाल असेल तर बाकी लोकांचे काय हाल असेल?
आपण बघितलं की राज्यमंत्री abdul sattar यांनी ते वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, कोई किराणा दुकान नाही आहेत आणि त्यामुळे व्यापारी आता आक्रमक झालेले आहेत. व्यापाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे या सगळ्याबद्दल आम्ही जाणून घेतलं. त्याचबरोबर भाजपनं सुद्धा यात उडी घेतलेली आहे. भाजपचे नेते प्रमोद जठार यांनी याबद्दल नेमकं काय म्हटलं तेही ऐकूयात.
त्यांच्यावर तो भार आम्हा किराणा व्यापाऱ्यांनी स्वतः सोसला आणि लोकांना सेवा दिली. हा काय आमचा गुन्हा झाला का? म्हणून तुम्ही म्हणताय की किराणा व्यापारी आहोत का? कोण किराणा व्यापारी? जो किराणा व्यापारी लोकांची सेवा करतो, सकाळपासून रात्रीपर्यंत आपला घाम गळतो आणि लोकांना अहोरात्र सेवा देत असतो, उधारी देत असतो आणि लोकांना त्यांच्या निवडीप्रमाणे आवडीप्रमाणे अन्नधान्य देत असतो, हा किराणा व्यापाऱ्याबद्दल तुम्ही जर अपशब्द काढणार असाल तर सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ कधी गप्प राहणार नाही. फक्त किराणा व्यापाराबद्दल नाहीच, कुठच्या व्यापाराबद्दल तुम्ही अपशब्द काढत असाल आणि कोणी काढत असेल तर आम्ही त्या ऐकून घेणार नाही. मी या वसूल मंत्र्यांचा ठाम शब्दात निषेध व्यक्त करतो. त्यांनी हे आपलं वक्तव्य खरं तर मागे घ्यावं असं मी त्यांना माझं त्यांना आव्हान आहे, नाहीतर मात्र संघर्ष अटळ आहे.
ये abdul sattar नहीं, अब्दुल भिकार है. हे किराणा मालाचे व्यापारी हे अन्नधान्य विकतात. या अन्नधान्यावरती जनता पोसली जाते. हे अन्नधान्य खाऊन करोनाच्या काळामध्ये आपण करोनाशी संघर्ष केला. हे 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 किराणा मालाचे व्यापारी बिचारे कोरोनाने ग्रासित झाले, मृत्युमुखी पडले, जीवाशी खेळले, पण जनतेच्या पोटाची खळगी भरली. हे किराणे व्यापारी यांना हा वाईट प्रकारे बोलतो. माझं तर म्हणणे, अब्दुल सत्तारजी, आप ये किराणा दुकान से धान खाते हो या तिथे शेण खातोस ते एकदा जाहीर होऊ दे. तू शेण खाऊन जगतो का? का धान्य खाऊन जगतो? महाराष्ट्रातल्या सगळ्या किराणा दुकानदारांनी या खा या राज्यमंत्र्याला शेण भरवा. अन्न खाणारा नाही, शेण खाणारा आहे, म्हणून त्याने असं सिंधुदुर्गात येऊन शेण खाल्ले.
तेव्हा राज्यमंत्री abdul sattar हे नव्या वादात अडकलेले आहेत. सिंधुदुर्ग दौऱ्याच्या वेळी abdul sattar यांनी अधिकाऱ्यांना उद्देशून एक वक्तव्य केलेलं होतं. त्यात त्यांनी किराणा व्यापारी आपण आहोत का असं त्यांनी अधिकाऱ्याला सुनावलं. त्यामुळे आता व्यापारी संतप्त झालेले आहेत. abdul sattar अधिकाऱ्यांशी बोलताना नेमकं काय म्हणाले, काय त्यांचं वक्तव्य होतं, पुन्हा एकदा ऐकूया.
काही शासकीय अधिकारी नाही आहे. तुमच्यासारखा तुमच्यासारखा एक I S officer इतक्या बेजबाबदारपणाने ड्युट्या लावतो, तुम्हाला काही समजत नाही. तुम्ही तर आम्हाला किराणा दुकान समजले. आम्ही लोकप्रतिनिधी आहेत आणि सरकार आहे. सरकारचे हे हाल असेल तर बाकी लोकांचे काय हाल असेल?
तेव्हा स्पष्टपणे आपण बघतोय की ब-, abdul sattar यांनी म्हटलेलं आहे की मी काही किराणा दुकानदार तुम्ही मला समजलात का, मी लोकप्रतिनिधी आहे. याचा अर्थ त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं, का त्यांनी अशा बेजबाबदारपणाला किराणा दुकानाची उपमा दिली, त्यांना नेमकं काय दर्शवायचं होतं, हा सवाल आता उपस्थित केला जातोय. किराणा दुकानदार म्हणतायत की हा आमचा अपमान आहे. व्यापाऱ्यांना मात्र ही बाब अजिबात आवडलेली नाहीये की त्यांनी कुठल्या तरी बेजबाबदार अधिकाऱ्याला किराणा दुकान म्हणणं. यामुळे आता एक नवा वाद निर्माण झालेला आहे. राज्याचे मंत्री एखाद्या बेजबाबदार अधिकाऱ्याला किराणा दुकानदाराची उपमा का देतायत यावरून आता नवा वाद पेटलाय.
तुमचा इगोसाठी, तुमचा बालहट आणि राजहटसाठी मुंबईकरांना वेठीस धरू नका.
भारतीय जनता पार्टी त्यांचे प्रवक्ते आणि नेते जनतेची दिशाभूल करीत आहेत.
मुख्यमंत्री खोटं बोलतात.
आणि यानंतर आज दिवसभरातली सर्वात मोठी बातमी केंद्र विरुद्ध राज्य सरकार संघर्षाची. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार हा संघर्ष आता आणखी टोकाला गेलाय. ठाकरे विरुद्ध मोदी सरकार वाद आणखी चिघळलाय. आरेतील Metro car shed कांजूरमार्गला हलवण्याचा निर्णय ठाकरे सरकारनं जाहीर केला. मात्र कांजूरमार्गच्या Metro कारशेडचं काम थांबवण्याचा आदेश केंद्र सरकारनं दिल्यानं राज्य सरकारच्या स्वप्नांवर पाणी पडलंय. केंद्राच्या उद्योग आणि व्यापार संवर्धन विभागानं राज्याच्या मुख्य सचिवांना या संदर्भातलं पत्र पाठवलंय. आरेची आठशे एकर जागा जंगल घोषित करत मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी Metro कारशेडचा प्रकल्प कांजूरमार्गला हलवला. कांजूरमार्गमधील जागा ही मिठागराची असून त्यावरचा हक्क अद्याप सोडलेला नाही, त्यामुळे ही जागा एम एम आर डी एला देण्याचा निर्णय रद्द करा असं पत्र केंद्र सरकारनं राज्याच्या सचिवांना पाठवलंय. कांजूरमार्गमधील Metro कारशेडचं काम त्वरित थांबवण्याचे आदेश सुद्धा या पत्रात देण्यात आले. आरेतील कारशेड कारशेड जे आहे ते कांजूरमार्गला हलवण्यानं खर्चाचा अतिरिक्त बोजा राज्य सरकारच्या तिजोरीवर पडणार असून त्यामुळे मेट्रोचं काम लांबणीवर पडणार असल्याचा आरोप भाजपनं केलेला आहे. भाजपनं आक्रमक भूमिका घेतली आहे. मात्र या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपांमध्ये मुंबईकरांच्या विकासाचा खेळ खंडोबा होतोय आणि मुंबईकरांच्या मेट्रो स्वप्नावरती आज मिठाचा खडा पडतोय.
दरम्यान या सगळ्या संदर्भात राज्याचे मंत्री आदित्य ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, काय स्पष्टीकरण दिलेलं आहे, जाणून घेऊयात. त्यामुळे ती जमीन राज्य सरकारचीच असं सांगितलं जातंय. आदित्य ठाकरे यांच्याकडून त्यांनी त्याच्याबद्दलची माहिती दिली आहे. जमीन महसूल विभागाची असल्याचं सुद्धा आदित्य ठाकरे म्हणतायत. या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आता आपल्या सोबत सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आहेत. सागर, काय दावा केला जातोय राज्य सरकारकडून की या जमिनीची मालकी जी आहे ती आमच्याकडेच आहे हे सांगण्यासाठी?
आत्ताच आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री आहेत आणि ज्यांची आरे कारशेडला विरोध होता त्यांच्याच आग्रही भूमिकेमुळे कांजूरमार्गला Metro car shed दिलं आणि त्यानंतर महाराष्ट्रात या मुद्द्यावरून राजकारण सुरू झालं. आता आदित्य ठाकरे यांनी ट्विट करून भूमिका मांडली आहे की कांजूरमार्ग येथील जो जी जमिनीवरनं वाद सुरू आहे त्याच्यावरून केंद्र सरकारने पत्र पाठवलेलं आहे काम थांबवण्यासंदर्भातलं. हे नेमकी जमीन जी आहे ती सरकारची आहे, महसूल विभागाची जमीन असून मुंबई उपनगर जिल्हाधिकारी यांनी सर्व न्यायप्रविष्ट गोष्टी पूर्ण केल्यानंतरच हे काम सुरू झालेलं आहे. या ट्विटमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये एम एम आर डी एच्या अंतर्गत येणारा हा विषय असून मेट्रो कारशेडचं काम थांबवलं जाणार नाही, ते काम चालू राहील. याच ट्विटमुळे आता परत एकदा हा वाद वाढण्याची शक्यता आहे, कारण की आदित्य ठाकरे यांच्या ट्विटवरनं स्पष्ट दिसून येतं की राज्य सरकार काम न थांबवण्याच्या भूमिकेमध्ये स्पष्ट आहे. त्याच्यामध्ये त्या भूमिकेवर ठाम असल्यामुळे पुढच्या काळामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार असा नवा वाद अधिक वाढण्याची शक्यता आहे.
नक्कीच केंद्र सरकारचं पत्र आलं, त्यांनी काम थांबवायला सांगितलं, त्यानंतर आता राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी त्याच्याबद्दलची स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. जमीन महसूल विभागाची असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. दरम्यान या भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा.